mumbai देशाची आर्थिक राजधानी, उद्यमशीलतेचं माहेरघर, विकासाची गती, वेगाची आस, त्यातून निर्माण होणारे प्रश्न, वेळेच्या गणिताचे, धावपळीचे, प्रवासाचे, आवाजाचे. पण आता मुंबईच्या वाहतुकीला मिळणार वेगळी दिशा. डीएन नगर वांद्रे कुर्ला संकुल मानखुर्द हा एक आणि वडाळा घाटकोपर मुलुंड ठाणे कासारवडवली हा दुसरा असे दोन नवे मेट्रो मार्ग. कुर्ला वाकोला उन्नत मार्ग, कलानगर जंक्शन उड्डाण पूल, मुंबई पारबंदर प्रकल्प MTHL अर्थात न्हावाशेवा सी लिंक. मुंबई महानगर प्रदेशाचा कायापालट करणाऱ्या महत्वाकांक्षी प्रकल्पाचं भूमिपूजन माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक 24 डिसेंबर रोजी MMRDA मैदानात. आपली मुंबई, वेगवान मुंबई. आपलं सरकार, कामगिरी दमदार. चला, आपण सारे ह्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होऊया. निमंत्रक माननीय श्री devendra fadanwis, मुख्यमंत्री महाराष्ट्र.